ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, तो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभ्या सन्मान, जो त्या सूर्याची शान, मराठा मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात त्याचे पहिले स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, ज्याचा वसंत आहे, ज्याच्या खुशीतून स्वराज्य देखणं स्वप्न उदयास आलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब. पर मुलख्यात राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्प शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे येण्याशिवाय राहत नाही, असे ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने निर्माण केलेला स्वराज्य संरक्षणच नाही तर पित्याने निर्माण केलेला स्वराज्य 10 पटीने वाढवलं असे ते शंभूराजे. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी खुशीभाऊसाहेब महाजन आज शिवजयंती निमित्त माझे मनोगत व्यक्त करणार आहे. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. सयाजीच्या कळ्या कप्प्यांनाही पाझर फुटेल, डोंगर मातांनाही घाम फुटेल आणि झाडे झुडप्यानं विशाल नभालाही त्याच्या पुढे झुकावे लागेल असा तो रयतेचा राजा, मावळांचा, शेतकऱ्यांचा, बहुजनांचा राजा, त्याला किती विशेषण लावली तरी कमीच पडेल असा राजा म्हणजे छत्रपती छत्रपती. शब्दही पातीला पुरे अशी शिवरायांची कीर्ती, शब्दही पातीला पुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभून दिसती जगती अवघ्या जगात छत्रपती, अवघ्या जगात छत्रपती. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला, चणे चौघडे वाजले, साऱ्या आसमानात आनंदाची उलाढाल झाली. या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवबांचा जन्म झाला. सयाजीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सयाजीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवटिया चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, घेऊन तलवार शत्रूंवर गाजला महाराज असता एकच राजा छत्रपती होऊन गेला, छत्रपती होऊन गेला. महाराजांना त्यांचे पिताजी म्हणजे शहाजीराजे भोसले यांचा फारसा सहवास लागला नाही, तरी जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार देऊन त्यांना घडवले. बाळराजांना बालवयातच स्वराज्य स्थापनेचे अवघड स्वप्न पाहिले. स्वराज्य निर्मितीच्या काळात अनेक अडथळे आल्या, पण ते स्वराज्य निर्मितीच्या काळात किंचितही बाजूला सरकले नाही. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला, शिवा काशी, हिरोजी फर्जंद, नेताजी पालकर असे जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गड आला पण सिंह गेला, प्रतापगडावरील पराक्रम, आग्र्यावरून सुटका, शाहिस्तेखानाची फजिती असे अनेक प्रसंगी शौर्य आणि पराक्रमाची महती पटवून देतात. शिवाजी महाराज हे अष्टपैलू गुणसंपन्न व्यक्ती महत्व होते. त्यांनी प्रजेवर अन्याय करणाऱ्यांचा बंदोबस्त केला. आपले अवघे आयुष्य प्रजेवर अन्याय करण्यासाठी खर्च केला. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागणार नाही याची दक्षता घेत. ज्यावेळी त्यांच्या आया बहिणीची अब्रू लुटली तेव्हा रांजेगावच्या पाटलाचे हातपाय कलम करून चौरंग केला माझ्या राजांनी. आणि आपण आपल्या आया बहिणीच्या रक्षणासाठी ताव फोडतोय. आमचा कैवारी कुठं गेला म्हणून शोधाशोध करतोय. आजही आपण शेतकऱ्याला फासावर पाहतोय. आजही शेतकऱ्याच्या शेतात आजही सोनं पिकतंय, पण शेतमालाला भाव नाही म्हणून उभं पीक कसं जळतंय बघा राजे, उभं पीक कसं जळतंय. आमचा कैवारी कुठं गेला म्हणून शोधाशोध करण्यापेक्षा शिवाजी महाराजांची शिकवण आपण अंगीकारली तर खरंच शिवराज्य निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या शिवराज्यात स्त्रियांना कणखर केले जात होते, युद्धनीती गनिमी कावा असे धडे स्त्रियांना शिकवले जात होते, स्त्रियांचा आदर केला जात होता. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूची मध्ये असे असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला हा स्वराज्यात सामील करून घेतला. आणि याच स्वराज्याची मुलं काय करताय? अवघ्या वयाच्या 18व्या वर्षी राजर्षी शाहू महाराजांनी स्वराज्याचा राजदंड आपल्या हाती घेतला. आणि ह्याच 18 वर्षाची मुलं व्यसन काय करताय, सिगरेट काय पिताय? अवघ्या वयाच्या 21व्या वर्षी महात्मा ज्योतिराव फुल्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. आणि ह्याच वयाची मुलं चौकात उभे राहून मुलींची छेड काय करताय? वयाच्या 28व्या वर्षी डॉक्टर आंबेडकरांनी भारताचे संविधान लिहायला सुरू केले. आणि ह्याच वयाची मुलं अपशब्द काय वापरताय? आपल्याला तर प्रश्न पडलाच असेल, महाराजांनी कशी सांभाळली असेल प्रजा आणि जिजाऊंची आन? आपण म्हणतोय आम्ही दोन आमचे दोन, आमचा होतोय चौकोन, चौकोनातील गेले दोन, उरल्यांना आधार कोण, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती छत्रपती. या महान राजाचा मृत्यू 6 एप्रिल 1680 रोजी रायगडावर झाला. विजय सारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, वाघ नखांनी अफजल खानाचा कोतळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुजरा केला, असा तो मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.